मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत Deshmukh पट्टा 61 फाटा माळशिरस या मैदानामध्ये आणि आज या मैदानामध्ये आपण कोणकोणती बैल आलेले आहेत याचा हा व्हिडिओ बनवतोय. सकाळी काल रात्री थोडासा इथं पाऊस झालेला आहे, त्यामुळे मैदानाला थोडासा उशीर होणार आहे. तर या इथं आपल्याला दिसतोय हा घोटचा सर्जा. आज घोटचा सर्जा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार. विकास पाटोळे.
आज घोटचा सर्जा घेऊन आला ना तुम्ही?
हो.
पैऱ्याचं काय नियोजन?
बुलढाणा बाबा.
बुलढाण्याच्या बाब्याबरोबर पायरा आहे. आणि कितव्या गटात पळणार आहे गाडी?
5.
पाचव्या गटात. चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुठला घेऊन आलाय?
आज बारूद आणलाय.
बारूद आहे का? गाव कुठलं?
गिरवी.
गिरवी. आणि आज कुणावर पायरा केलाय?
आज माळशिरस मधला बैल आहे.
माळशिरसचा. कितव्या गटात पळते गाडी?
3 नंबर गटात.
3 नंबर गटात का? शुभेच्छा तुम्हाला. असं हातात धरलं चालतंय बोलायला.
नमस्कार.
आज स्वामीचा पायरा कुणाबर केलाय?
त्या तांब्याच्या राजा.
तांब्याच्या राजा बरोबर आहे का? कुठल्या गटात गाडी पळणार आहे? गणेश शेठला माहिती. मित्रांनो, गणेश शेठ यांचा चरेगावचा स्वामी माळशिरसच्या 61 फाट्याच्या मैदानामध्ये आलेला आहे.
सहाव्या.
सहाव्या गटामध्ये.
पाचव्या गटात 6 नंबर तास.
पाचव्या पाचव्या गटात 6 नंबर तासाला गाडी पळणार आहे.
पाचव्या गटात.
शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, पिस्टन ह्या 61 फाट्याच्या मैदानामध्ये आलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
पिस्टनचा आज पायरा कुणा बरोबर आहे?
साखरेंचा सुंदर.
साखऱ्यांचा सुंदर. आणि कोणत्या गटाला आहे गाडी?
22 मध्ये.
22 मध्ये. मित्रांनो, साखऱ्यांच्या सुंदर बरोबर पिस्टनचा पायरा 22व्या गटात गाडी पळणार आहे. शुभेच्छा दादा तुम्हाला. देवा या 61 फाट्याच्या मैदानामध्ये आज आलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
देवाचा पैरा आज कुणाबर केलाय?
राणा. समीर भोये.
कोणाचा?
समीर भोये, समीर माळींचा राणा.
समीर माळींचा राणा. कोणत्या गटाला गाडी?
नव्या.
नवव्या गटात. ह्याच्या अगोदर हा पैरा कधी झालेला आहे का?
नाही.
आज पहिल्यांदाच.
पहिल्यांदा.
मित्रांनो, देवा आणि राणा नवव्या गटामध्ये गाडी पळणार आहे. दादा शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
आपलं नाव काय?
बजरंग जाधव.
गाव कोणतं?
पांघरे.
बर, आज हा कोणता घेऊन आलाय तुम्ही?
शो लक्ष आणलाय.
लक्ष आहे का? लक्षाचा पायरा कोणाबर केलाय?
त्याला ते थायमान संख्याला.
थैमान बरोबर आहे का? कोणत्या गटात आहे गाडी?
किती वेळ आहे?
बर, लक्ष आणि थैमानचा पायरा या माळशिरस मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. दादा शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुठला बैल घेऊन आलाय तुम्ही?
पतंग.
पतंग. आणि पतंगचा पैरा कुणाबर केलाय?
हरणे आहे, इथलाच आहे माळशिरसचा.
माळशिरस मधलाच हरण्या आहे का?
हा.
कोणत्या गटाला आहे गाडी?
20 नंबर गटात आहे.
20 नंबर गटात. ह्याच्या अगोदर हरण्या आणि पतंगचा पैरा झालेला आहे का?
नाही.
ही पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ.
बर, आणि तुमचं नाव काय?
निरंजन पाटील.
गाव?
मुळशी.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. दीपक मारणे, मुळशी उरवडे.
गाव कोणतं? मुळशी. आज कोणता घेऊन आलाय?
सरजा.
सर्जा. सर्जाचा पायरा कोणावर केलाय आज?
आबा शेवाळ्यांचा ओम.
आबा शेवाळ्यांचा ओम, ती नवीन खरेदी ओम.
हा.
बर, ह्याच्या अगोदर हा पायरा पळलाय का?
नाही नाही.
ही पहिलीच वेळ आहे.
हा.
आणि गाडी कोणत्या गटात आहे?
गाडी नाही सांगता येत कोणत्या गाठात पळून ती.
बर बर, चालेल. शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. पांडुरंग हिरवे, कोराळे खुर्द.
गाव कोणतं? बैलाचं नाव काय?
रामाशेठ.
आज कोणावर पायरा आहे?
लिंबूच्या पक्षाबरोबर.
लिंबूचा पक्ष आहे का?
हा.
आणि कोणत्या गटात आहे गाडी?
2 नंबर गटात आहे.
2 नंबर गटात 5 नंबर तास आहे का?
5 नंबर.
बरं, ह्याच्या अगोदर हा पायरा पळलाय का?
पळलाय.
पळलाय का? काय निकाल होता त्यावेळेस?
त्यावेळेस गट पास झाला, सीमेला कडून गाडी लागली.
बर बर बर, चालेल. शुभेच्छा दादा तुम्हाला या मैदानासाठी.
हा, नमस्कार, thank you.
हा दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. प्रफुल्ल काकडे.
प्रफुल्ल काकडे, गाव निंबूत.
निंबूत.
आज हा पक्ष आहे ना आपला?
हो, छोटा पक्ष.
हा, छोटा पक्ष आहे. आज कोणाबर पायरा आहे?
हा, आज रामा बरोबर कोराळे.
रामा बरोबर आहे.
हो.
कोणत्या गटात आहे गाडी?
पाचव्यात. आपला 2 नंबर मध्ये 5 नंबर असेल.
5व्या गटामध्ये. बर बर, ह्याच्या अगोदर सुद्धा हा पायरा पडलेला आहे, गोजोबावीला पडलेला आहे.
पडले गोजूबावीला पडले गाडी आज दादा केसरीला.
चालेल चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या बरोबर नाद माझा साद महाराष्ट्राची या चॅनलवाले धनाजी पिसाळ आहेत, त्यांच्यावर आपण चर्चा करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
हा आपला घरचा आणलाय ना? नाव काय?
घरचा बैल सर्जा.
सर्जा. आज कोणावर पायरा आहे त्याचा?
आज वाघेरीकरांचा वजीर.
वाघरीकरांचा वजीर आहे. कोणत्या गटात आहे गाडी?
23 मध्ये.
ह्याच्या अगोदर ही पायरा पडलाय का अगोदर?
पळाली की गाडी ते कुमट्याच्या मैदानात बकासूर आणि ह्याची लढत झाली बघा दोघांची, म्हणजे त्यावेळेस आपला बऱ्यापैकी उजेडा झाला बकासूरमुळे.
कोणत्या मैदानावर होता? बर बर बर, त्या ठिकाणी. बर, शुभेच्छा दादा तुम्हाला. आणि आज ही भरपूर बैल दिसत आहेत, आज कोणते कोणते आणलेत तुम्ही?
ही गावातनं आमचा शंभू म्हणून आहेत डॉक्टरचा, डॉक्टर, आणि ती सोन्या, हे दोघंच आहेत आज.
बर, आणि शंभूचा कोणावर पायरा आहे? दोघच आहेत, म्हणजे घरचाच साज ऑलमोस्ट पळवत आहे.
हा,
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. प्रवीण चव्हाण, गुरसाळे.
गाव गुरसाळे. आज कोणती जोडी आणली?
हे दोन्हीच पाखरे आणि महबूब.
नाव काय यांची? पाखरे आणि महबूब.
हा,
कोणत्या गटाला आहे गाडी?
18व्यात आहे.
18व्यात. हाच पायरा पळतोय ना?
हो, हाच हाच.
ह्याच्या अगोदर किती वेळा पळलाय हा पायरा?
नाही, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच पळवताय.
पहिल्यांदा पहिल्यांदा.
चालेल. काय अपेक्षा काय ठेवलेत तुम्ही ह्या जोडीकडून आज?
काय पेक्षा एवढेच की आपल्याला गुलात राहिले पहिले एवढे बस.
गुलालात राहिली पाहिजे.
गुलात राहिले.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला त्यासाठी.
हो, धन्यवाद.
काका नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. तानाजी शिंदे, जाधववाडी,
गाव कोणतं? जाधववाडी. बैलाच नाव काय?
बलमा,
बलमा. आणि हा हे घरचेच आहेत ना दोन्ही?
बुलेट, गुरसाळ.
गुरसाळकरांचा आहे. मग हा आज पायरा तुम्ही केलेला आहे काय? बर, कोणत्या गटात आहे गाडी?
1 नंबर गटात 5 नंबर तास.
पहिल्याच गटाला 5 नंबर असेल. ह्याच्या अगोदर हा पायरा पळवलाय का? पळवलाय काय? काय होता त्यावेळेस निकाल?
निकाल 1 नंबर केला वेळापूर.
वेळापूरच्या मैदानात 1 नंबर केलेला आहे. चालेल, आज सुद्धा तुम्हाला शुभेच्छा.
दादा नमस्कार, आपलं नाव काय
नमस्कार. बाबा खांडे दहिवडी.
आणि बैलाचं नाव काय?
मथुर.
मथुर. आज कोणाबर पायरा केलाय मथुरचा?
आज महाकाल बरोबर आहे.
महाकाल बरोबर पायरा आहे का?
हा.
ह्याच्या अगोदर हा पायरा पळवलाय का?
पळवली गाडी.
काय होता निकाल त्यावेळेस?
गाडी फायनल राहिली बरेच वेळ.
फायनलला राहिलेली आहे ना?
राहिली हो.
आणि कोणत्या गटाला आहे आज गाडी?
आज 17व्या गटात आहे.
17व्या गटात आहे, 7 नंबर तासाला.
7 नंबर तासा. हा.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. सरपंच बापू ठोंबरे, सस्तेवाडी.
सस्तेवाडी का? आपल्या बैलाचं नाव काय?
तुफान.
तुफान. आज तुफानचा पैरा कोणाबर केलाय?
हाय, ते एक निरेवाला बैल आहे.
निऱ्याचा बैल आहे का?
हा.
कोणत्या गटाला आहे गाडी?
गटात 4 नंबर.
चौथ्या गटात गाडी पळते. ह्याच्या अगोदर त्या बैलावर पैरा केलाय का पहिली वेळ आहे?
पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे काय?
हा, हे मुंबईमध्ये बिनजोडला असतो बैल ह्यो.
तुफान मुंबईचा बिनजोडवाला आहे.
बिनजोड मोरगाव मध्ये नाव होतं, शर्यत नाही झाली आपली. एक गोंड्याहून 4 बादल्यावर नाव होतं.
बर, पण त्यावेळेस शर्यत झालीच नाही.
जमलीच नाही शर्यत. 5 वाजता नाव काढून घेतलं आपण.
बर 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 बर. मग ह्याचं हे 3 फेऱ्याचं किती मैदान आहे?
या 3 फेऱ्याचं हे त्याचं दुसरंच मैदान आहे.
दुसरंच मैदान आहे का?
थोडं पायऱ्याला पण ताण होतो ना, लोक बैल बघितलं नसल्यामुळे पण येत नाहीत, असं होतं ना.
बरोबर. हा हा हा. काय वाटतंय, ती बिनजोड कसं आहे की दिवसात एकदाच पळतोय, पण 3 फेऱ्याला 3 वेळा पळव
हा, नाही नाही, आम्ही 2-2 3-3 शर्ती पण केल्या बिनजोडला.
केलेत ना?
हा, त्याच्यामुळे 3 फेरं पळणारच ना बैल.
चालेल चालेल चालेल.
शेवट बैल आहे, त्याचं जीवन आहे, त्याच्यावर म्हणल्यावर पळणारच ना तो नंदी शेवट.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण लोकांना गैरसमज वाटतो ना.
हा हा, कारण बऱ्याच जणांना वाटतं की बिनजोडचा 3 फेऱ्याला जास्त टिकत नाही.
हा, बिनजोडला बैल पळतोय पण मैदानात पळतोय का नाही, त्याच्यामुळे लोकांना थोडा त्रास होतो.
हा, कारण बिनजोड कसं आहे 1200 फुटाच्या पल्ला असतोय आणि आपल्याकडे 3 फेऱ्याला जास्तीत जास्त 1000 फुटाचे पल्ले ठेवले जातात.
आता आम्ही मोरगावला कोणाच्या पण म्हणजे नाव फिरवाय तयार होतो.
हा हा हा.
आपण नावच दिलं तर त्याच्यामुळे काही प्रश्नच येत नाही.
बर, पण तिथं काही कोणी फिरवलंच नाही ना.
नाही नाही फिरवलं नाव.
चालेल दादा, ह्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. प्रवीण सावंत, खंडोबाची वाडी.
गाव कोणतं? खंडोबाची वाडी. बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव सरदार.
सरदार. आज कोणावर पायरा केलाय सरदारचा?
सरपंच बाप्पू ठोंबरे सस्तेवाडी यांचा तुफान.
तुफान बरोबर केलेला आहे. कोणत्या गटात गाडी पळवत आहे?
चौथ्या गटात गाडी.
चौथ्या गटात. सरदारच्या ह्याच्या अगोदरचे निकाल काय काय आहेत?
गट काढल्यात जिथं जाईल तिथं, पण बैल पुरत नाही सीमेला.
बर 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 बर. आणि पैऱ्याला अडचण वगैरे काय जाणवते का तुम्हाला?
पायऱ्याला लय गरीबाला लय अडचण आहे पायऱ्याला.
बर
पायऱ्याला बैल भेटत नाहीत. आता ही मित्र आहेत आमचं बापू ठोंबरे सस्तेवाडी, त्यांनी बैल आपल्याला एका शब्दावर दिला.
बर, त्यामुळे बिनजोडवाला तुफान तुम्हाला मिळालाय. बर बर. दादा शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
धन्यवाद धन्यवाद.
टाका इकडे पुढे.
कर चाल. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, सचिन पाटील, कचरेवाडी.
कचरेवाडी.
हा, ही बब्या शेठ म्हणून आहे.
बैलाचं नाव काय आपल्या? बाब्या शेठ का?
हा, आज उत्तम भाऊच्या सर्जा बरोबर पाहणार आहे.
बाब्या शेठचा आज पैरा कोणाबर केलाय?
उत्तम भाऊ सर्जा बरोबर.
उत्तमचा सर्जा. ह्याच्या अगोदर हा पैरा पळवलाय का?
ह्याच्या अगोदर ना पहिला आहे आपण गाडी चांगली पळल हे हिशोबाने आपण नियोजन केलंय. कोळ्यामध्ये आपण 6 नंबर केला होता.
बर
तिथं आम्ही बघितलं होतं, भाऊ पण तिथं होतं, त्या हिशोबाने आम्ही पायरा केला चांगला.
बर. आज कोणत्या गटात गाडी पळते?
आपली चौथ्या गटात आहे गाडी.
चौथ्या गटाला आहे का? बाब्याच्या अगोदरचे निकाल काय काय राहिलेले आहेत?
कोळ्यातला आहे, पंधर आहे, बारामती आहे, काझड आहे, आमच्या माळशिरसचं मैदान आहे.
दादा, तुम्हाला पैऱ्याला अडचण जाणवते का हो?
पाहिलं होते अडचणी, पण कसं असतं माहिती आहे का, ज्याचा बैल पळतो का नाही त्याला अडचणी येत नाही.
हा.
आणि कसं होतं, 2, 3, 4 नंबरच्या बैलांना थोड्याशा अडचणी आहेतच, नाही असं नाही. आता आपला बी काय आपण म्हणणार नाही 1-2 मध्ये आहेच, ठीक आहे, पळतो चांगला, होत्यात पैर.
बरोबर.
काय काय वेळेस तुम्हाला शब्दावरती बैल मिळते ते, काय काय वेळेस तुम्हाला पैसे देऊन पण बैल मिळत नाही ते.
बरोबर
शेवटी संघर्ष आहेच ना बैलगाडी क्षेत्रामध्ये.
आहे आहे, 100%.
तुम्हाला बैल एक नंबर मध्ये आणायला खूप संघर्ष आहे.
शर्यत क्षेत्र म्हणजे संघर्षच करावा लागतो, त्याशिवाय निकाल मिळत नाही.
हो हो, 100%. हा, निकाल मिळत नाही.
दादा, तुमच्या मनातला बब्या शेठ साठीचा पैरा कोणता, की तुम्हाला काय वाटतंय की भविष्यात बब्या शेटना आणि ह्या बैलांना एकत्र पळावं?
आज आम्हाला अपेक्षा आहेत, जर आज गाडी जर आमची राहिली चांगल्या तर आम्ही कदाचित मथुर बरोबर आम्ही पळू शकेल.
हा हा, बर बर बर
आमचं बोलणं चालू आहे मथुर बरोबर. राहुल बाईचं आमचं चांगले संबंध आहेत, ते समीर बाई आणि येरशी आमचं चांगले संबंध आहेत.
बरोबर बरोबर,
पण आम्ही पण त्यांना बैल मागितलं नाही का तर आपण अजून चर्चेत नाही.
चर्चेत नाही.
शेवटी कसं आहे, त्यांचा आज बैल एक नंबर मध्ये पळतोय, आपण कसं मागायचं? संबंध एका जागेवरती आणि शर्यत क्षेत्र एका जागेवरती. आपण पण बघितलं पाहिजे की आपण कुठं आहे त्याच्यात.
चालेल, शुभेच्छा दादा तुम्हाला मैदानासाठी.
Thank you, thank you. चला.
आपलं नाव काय?
शुभम नोरटे.
गाव कोणतं?
काजर.
काजल. आणि बैलाचं नाव काय?
वजीर.
वजीर. आज वजीरचा पायरा कोणाबर केलाय?
वजीरचा पायरा माहिती नाही.
बर, आणि कोणत्या गटाला आहे गाडी?
3 नंबर.
3 नंबर गटामध्ये आहे का? चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अक्षय.
गाव कोणतं?
कचरेवाडी.
कचरेवाडी.
हा.
बैलाचं नाव काय?
लायगर.
लायगर.
हा.
आज कोणाबर पायरा केलाय त्याचा?
ए सौरभ लोंढे.
सौरभ लोंढेंचा कोणता आहे?
हा, कोणता आहे का सांगता येणार नाही.
बरं चालेल. कोणत्या गटात आहे गाडी?
6 नंबर.
6 नंबर. ह्याच्या अगोदर हा पायरा पळलाय का?
नाही, पहिल्यांदा.
ही पहिलीच वेळ आहे.
हा.
बर चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
समाधान कचरे.
बैलाचं नाव काय?
तेज.
तेजा. आणि गाव कोणते?
माळशिरस.
माळशिरस. आज तेजाचा पैरा कोणाबर केलाय?
केलाय, शेटनच केलाय, तर काही अजून सांगितलं नाही आम्हाला.
बर, आणि कोणत्या गटाला आहे तेजा?
2 नंबर गटात.
तेजाच्या अगोदरचे निकाल कोणते कोणते?
तेजाचे असे आता बिंजोला पळत होता, भुंग्यासोबत पळाला, असं बऱ्याच बैलांसोबत पळाला.
बरोबर, भुंगा बरोबर बिनजोड पळालेला आहे.
हा हा, बिंजोला पळाला.
मग हे 3 फेऱ्याचं पहिलंच मैदान आहे का अगोदर पळालाय? 3 फेऱ्यात पळालाय.
अगोदर पळाला ना, गट काढलेत. हा, गट काढलेत, सेमी थोडा टाकाटाकीत मार खाल्लेला आहे.
बर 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 बर. नाही, कारण काय होतंय, बिनजोडला तुम्हाला 1200 फुटाचा पल्ला येतोय आणि 3 फेऱ्याला आपल्याकडे 900 फुटाचे असतात, जास्तीत जास्त 1000 फुटाचा.
हा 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 हा, त्यामुळे थोडा निकालात थोडं गंडत होता ना.
बर बर बर, चालेल दादा, तुम्हाला शुभेच्छा.
हा, ठीक.
असलं तरी चालतंय. पायरा वगैरे माहिती आहे ना?
नाही, पाहिलं नाही.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
मी नितीन भोसले, वाघेरी.
गाव कोणतं? वाघेरी का?
हो.
बैलाच नाव काय आपल्या?
बैलाचं नाव सर्जा आहे.
सर्जा. आज सर्जा कुठल्या गटात पळतोय?
सर्जा 40व्या गटात पळणार.
40व्या गटात पळतोय का?
हो.
सर्जा अगोदर कोणकोणत्या मैदानात पळलेला आहे?
आता बरीच मैदानं झाली.
बरेच झालेत.
हो.
निकाल काय काय राहिलेत?
तरी 10 10 11 फायनल झाले त्यांना.
10-11 फायनल घेतलेत. मग गुलालातला बैल आहे आपला.
हो, गुलालातला.
आज काय अपेक्षा आहे सरजाकडून?
आज पण असं वाटतं की आज पण राहावं.
बर बर दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
अशोक दगडे, बावधन मुळशी, पुणे.
गाव कोणतं आहे? पुण्याचा. आज कोणता आणलाय?
आज लक्ष आहे.
लक्षाचा पायरा कोणाबर केलाय?
गजा 4x4.
Gaja 4x4 बरोबर आहे. मग चांगलाच पायरा आहे आजचा. कोणत्या गटाला आहे गाडी?
गाडी 30 गटाला पळत.
तिसाव्या गटात आहे. ह्याच्या अगोदर गजा आणि लक्ष किती वेळा पडलेत?
नाही, एकदाच पळलेली, पण गाडी नव्हती झाली तेव्हा.
हा बर बर बर. आज काय अपेक्षा आहे तुम्हाला जोडीकडून?
आज राहीन, दोघं पण चांगल्या फॉर्म मध्ये आहेत. गजा पण चांगलाच पळतो, लक्षात सगळ्यांनाच माहिती आहे, लक्ष पण चांगलाच पळतो, त्यामुळे भरपूर अपेक्षा आहे, गाडी राहू शकते.
बर बर, शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, नवम हिंदकेसरी बकासूर 61 फाट्याच्या या मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि कदाचित तो 39व्या गटामध्ये आपल्याला पळताना दिसू शकतो. मोहिल शेठ सुद्धा आहेत. मोहिल शेठ, तुम्हाला शुभेच्छा. येतोय ना दादा? नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
शुभम मधने.
गाव कोणतं?
पेठ.
पेठ. बैलाचं नाव काय?
राजा.
राजा. आज राजाचा पैरा कोणावर केलाय?
बायजा. बायजा.
बैजा बरोबर आहे का?
हो.
कोणत्या गटाला आहे गाडी?
गाडी भाऊ गेलाय पुढं त्याला.
बर बर बर. आणि ह्याच्या अगोदर राजा आणि बैजाचा पैरा कधी पळलाय का?
नाही नाही नाही.
ही पहिलीच वेळ आहे.
हो हो.
बर बर दादा, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
तर आपलं नाव काय?
नमस्ते. सचिन.
गाव कोणतं?
वाजर.
वाजर. आज कोणतं घेऊन आलाय तुम्ही?
बवाल.
बवाल. बवालचा पैरा कोणाबर केलाय?
कुठला रे? शिवाय.
शिव बरोबर आहे का?
सदाभाऊ मास्तरकरांचा शिवाय.
बर बर बर. कोणत्या गटाला आहे गाडी?
गाडी किती? 1 3 मध्ये.
तिसऱ्या गटात गाडी पळते का? ह्याच्या अगोदर हा पैरा पळलाय का शिवचा?
नाही नाही, पहिलीच वेळा.
ही पहिलीच वेळ आहे. बर बर दादा, शुभेच्छा तुम्हाला. तर आपलं नाव काय?
नमस्ते. मनोज मिस्त्री, आंबवडे.
आंबवड्याचं का?
आंबवडे.
बैलाचं नाव काय आपल्या?
वायर.
वायर. आज वायरचा पैरा कोणाबर केलाय?
आज सचिन जाधव, जाधववाडी, सातारा.
सातारचे जाधववाडी.
हा.
त्यांच्या बैलाचं नाव काय?
सोन्या.
सोन्या बरोबर आहे का?
होय होय.
कोणत्या गटात आहे गाडी?
गाडी 13 मध्ये.
13 मध्ये आहे का?
13 मध्ये 2 नंबर फाटी.
ह्याच्या अगोदर हा पैरा पळवलाय?
हा, नाही, पहिल्यांदाच आहे पहिला.
ही पहिलीच वेळ आहे का?
पहिलीच वेळ आहे.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
जाधववाडी सोन्या.
सोन्या का? बैलाचं नाव सोन्या झालं. आपलं नाव काय?
बैल माझं पण नाव सोन्याचं.
तुमचंच नाव सोन्या आणि तेच बैलाला ठेवलेलं आहे.
नाही नाही, ते जाधववाडी सोन्या पहिलवान सचिन भाई जाधव.
बर बर बर, चालेल. आज पैरा कोणा बरोबर आहे?
वायर बरोबर आहे.
वायर बरोबर.
हा, ते काय माहिती नाही आपल्याला.
कोणत्या गटात आहे गाडी? बर बर. आणि सोन्याकडून आज तुम्हाला अपेक्षा काय आहेत?
आहेत अपेक्षा.
आज गुलालात राहू शकते का गाडी?
राहू शकतो.
ह्याच्या अगोदर किती गुलाल आहेत सोन्याचे?
2-3 एक झाले.
2-3 गुलाल झाले. चालेल, या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
काय गाव कोणतं?
नवनाथ करपे, गाव तांबवे.
तांबे का? आणि बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव बावऱ्या.
बावऱ्या. आज बावऱ्याचा पैरा कोणाबर केलाय?
बावऱ्याचा पायरा खळव्याची, पंढरपूर खळवे तिथलं सोन्या म्हणून बैल आहे.
हा, सोन्या म्हणून आहे का?
हा, गाडी 30 मध्ये.
कोणत्या गटाला आहे गाडी? 30 मध्ये. आणि ह्याच्या अगोदर बावऱ्या आणि सोन्याचा पैरा कधी पळवलाय का?
नाही, फर्स्ट टाइमच आहे, पहिलीच वेळ.
ही पहिलीच वेळ आहे. काय अपेक्षा आहेत ह्या पैऱ्यातनं?
काय आता चांगली गाडी पळते.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बुलढाणा एक्सप्रेस बब्या आज या माळशिरसच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. गुलालाचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा हा बब्या आज गोडच्या सर्जाबरोबर याचा पैरा झालेला आहे. आणि गाडी दादा कोणत्या गटात आहे गाडी? बर, चालेल. आणि शुभेच्छा आपण बब्याला देतोय आज, कारण बब्या आणि गोडचा सर्जा आज 100% गुलाल करू शकतात आज. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. शुभम येडगे.
गाव कोणतं?
हिंगणे.
हिंगणीचं का?
हो.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
आज बावऱ्या घेऊन आलोय.
बावऱ्या.
हो, बावऱ्या आमच्या घरचा साज आहे, काजल आणि बावऱ्या.
बावऱ्याचा पैरा कोणाबर केलाय? घरचाच साज आहे का?
हो, काजल.
तो कोणता आहे? काजल. ह्याच्या अगोदर बावरी आणि काजल किती वेळा पळवले?
हो. असं योगायोगानं 2-3 वेळा पळवले.
2-3 वेळा झालेला आहे पैरा.
हा, पायऱ्याच्या अडचणीमुळे. हा,
बर बर बर. आणि काय वाटतंय तुम्हाला आज गाडीचं काय कामाला होऊ शकते?
काय आता जे नशिबात असेल होईल ते, आपण प्रयत्न करत राहायचं.
बर बर. ह्याच्या अगोदर ह्या पैऱ्यानं काय गुलाल वगैरे काय दिलाय का?
जसं गोला नाही झाला पण गटबीट काढली.
गट वगैरे काढलेले?
हा,
चालेल दादा, या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.